शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण हे जे माझ्या समोर तुम्ही जे पाहताय हा स्ट्रॉबेरी आहे आणि मी सातारा भागामध्ये बसलोय असं तुम्हाला वाटेल किंवा वाईमध्ये बसलोय असं वाटेल, पण मित्रांनो मी सातारमध्ये पण बसलेलो नाही, नाही वाईमध्ये ना महाबळेश्वरमध्ये. मित्रांनो मी बसलोय पुणे जिल्ह्यामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये. व्हरायटी कोणती असू द्या, परंतु राम सर नेहमी म्हणतात की पोषण महत्त्वाचं आहे. आज याची प्रचिती आज आम्हाला इंदापूर तालुक्यामध्ये आज आलेले. सगळ्यात महत्त्वाचं, जमीन कशी असू द्या, व्हरायटी कोणती असू द्या आणि मित्रांनो पीक कोणतंही असू द्या, जर तुमच्याकडे पोषण चांगलं असेल तर मित्रांनो कोणतीही पीक देण्याची ताकद, त्या मातीमध्ये निर्माण करण्याची ताकद आज खऱ्या अर्थाने वैदिकमध्ये आहे, हे सिद्ध होते. कारण माझ्या हातामध्ये जर तुम्ही पाहिलं आणि याची जर तुम्ही जवळून पाहिली क्वालिटी, याची लस्टर, याचा चमक आणि याचं असणारं वजन म्हणजे मीच अनुभवू शकतो.
साईज.
म्हणजे मी हातामध्ये धरलंय, परंतु मला एवढी इच्छा झाली खाण्याची, प्रचंड इच्छा झाली खाण्याची. आणि का झाली, कारण याच्यामध्ये जर तुम्ही लस्टर पाहिलं, आता याची जर चमक पाहिली मित्रांनो, तर मला महाबळेश्वरमधली वाईमधली स्ट्रॉबेरी आठवली. परंतु मला सांगावंसं वाटेल की तिथंही पिकणार नाही एवढ्या जबरदस्त क्वालिटीचे पीक आज आपण इंदापूर तालुक्यामध्ये आणले. प्रथम आपण शेतकऱ्यांचा परिचय घेऊया. सर नमस्कार, तुमचा परिचय द्या सर.
नमस्ते. माझे नाव अक्षय महादेव जगताप, मुक्काम पोस्ट शेटफळगडे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
सर मला प्रथम तुमचं अभिनंदन करावंसं वाटतं की तुम्ही एवढा चांगला जबरदस्त असा प्लॉट पिकवला.
हो.
परंतु मला असं विचारायचं की बाबा हा सातारा आहे का इंदापूर आहे?
नाही ना, इंदापूर आहे. हो.
कपिल सर
बारामतीच्या शिवाला.
इंदापूरमध्ये असले इथं सुद्धा येऊ शकतं, हे दाखवलं, सिद्ध करून दाखवले कुठला प्लॉट कुठे बी येऊ शकतो.
कुठं बी येऊ शकतो.
आणि दुसरं वर्ष आहे, गेल्या वर्षी बी केलं होतं, गेल्या वर्षी बी चांगला होता आणि हे त्याच्यापेक्षा चांगला, म्हणजे दरवर्षी सुधारणा करत गेले प्लॉटमध्ये.
हे जे दिसतंय तुम्हाला हे पीक, हे स्ट्रॉबेरीच आहे, बरोबर आहे? तुम्ही खाली मल्चिंग टाकलंय आणि आता जर पाहिला तर जवळून दाखवा नाही तर शेतकऱ्यांना, हे स्ट्रॉबेरी लागली मित्रांनो, हे स्ट्रॉबेरी लागली.
हो.
हे जे तुम्ही दिसतंय हे सेटिंग नंतरचं सेटिंग आलंय, हे त्याच्यानंतरचं आहे. म्हणजे प्रथम हे सेटिंग, त्यानंतर हे सेटिंग आणि त्याच्यानंतर हे फळ. म्हणजे एका याला जर पाहायला गेलं सर कमीत कमी एक याला किती फळ आहेत आपले?
एका याला 20-25, एका एका झाडाला 40 आहे.
20-25 फळ आहेत, 40 फळ येते आणि डेली तोडा चालू
रोज थोडा चालू आहे.
हो.
आहे. आता पाठीमागं जर पाहिलं आपण दाखवू शेतकऱ्यांना की पाठीमागं तुमचा तोडा चालू आहे, बरोबर आहे, भरायचं काम पण चालू आहे आणि घेणारी पार्टी पण देत आहे,
येणार आमच्या बी तिथं मार्केटवर
हो.
बरोबर आहे. सर मला एक सांगा ना, <clears throat> तुमचं टोटल क्षेत्र किती?
0.75 एकर आहे, 32 गुंठे.
32 गुंठे. ओके, या 32 गुंठ्यामध्ये किती तुम्ही रोप लावली?
12,000 प्लॅन.
12,000 प्लॅट लावले. कसं नियोजन आणि कसं मॅनेजमेंट असतं? जसं की एक्झाम्पल मला असं विचारायचं की समजा या दोन जे झाडं आहेत या दोन ह्याच्यामध्ये अंतर किती बेडमध्ये?
4 फुटाचे अंतर आहे आणि 2 बेडच्या मागे 8 फूट सोडले.
8 फूट सोडलंय, म्हणजे हे दोन बेड आहे त्याच्यामध्ये 4 फुटाचं अंतर आणि ते दोन बेड आहे त्याच्यामध्ये 8 फुटाचं अंतर, म्हणजे ज्याला आपण ऊसाचे दोन सरी पद्धत म्हणजे जोडवळ म्हणतो तसं तुम्ही स्ट्रॉबेरीमध्ये जोडवळ केली.
हो. हो. त्याच्या 8. हा, जोडवळ.
मग तुम्हाला भीती नाही का वाटली की बाबा सातारमध्ये वाईमध्ये हे येणार पीक तुम्ही इकडच्या साईडला प्रयोग करताय आणि इकडच्या साईडला आणताय, तुम्हाला नाही का थोडंसं वाटलं की बाबा इकडे येईन नाही येईन, कारण नवीनच प्रयोग आहे, थोडासा अनुभव सांगा ना, एवढं डेअरिंग करण्याचं कारण?
हो. व्हरायटीची विंटर म्हणून आहे, हे उष्णतेमध्ये चांगले ते आपल्या साईडला.
बर बर, आपल्या साईडला येते.
हो.
ओके, आपल्याकडे जशी डेअरिंग नाही केली इंदापूर तालुक्यात कोणी कमीत कमी, बरोबर ना सर?
नाही नाही.
बरोबर आहे.
म्हणजे शक्यतो आपल्याकडे मुख्य पीक नाहीये, त्याच्यामुळे आपल्याकडे कोणी डेअरिंग करत नाही, कारण याला हवामान खूप महत्वाचं राहतं, वातावरणाचा इफेक्ट याच्यावर राहतो.
नाही तर. हो.
परंतु आज जर पाहिलं सर, इथं आपल्याकडे प्रचंड थंडी पडली बघा. थंडीमध्ये जर तुम्ही पाहिलं गेलं सर, आता आपल्याकडे कंटिन्यू अपडाऊन होती थंडी आपल्याकडे, म्हणजे जर तुम्ही दिवसा गेले तर एकदम प्रचंड ऊन पडते, एकदम गरम होते, आणि तुम्ही संध्याकाळी गेले तर थंडी पडते.
हो. 2
एकदम थोडं.
परंतु तुम्ही जर इथं पाहिलं सर, प्लॉट जर पाहिला तर एक्सलंट प्लॉट आहे. तर थोडंसं आम्हाला मॅनेजमेंट सांगा ना, एवढ्या सगळ्या परिस्थितीमधून तुम्ही मॅनेजमेंट कसं केलं? आता या सगळ्या क्षेत्रामध्ये किती रोपं बसली तुमची?
12,000.
12,000 रोपामध्ये साधारण आता हा किती दिवसाचा प्लॉट झाला?
3 महिने झाले.
म्हणजे माझ्या हिशोबाने हा गणपतीत लावला असेल, म्हणजे दिवाळीच्या आसपास लावला असेल, दिवाळीच्या आसपास.
हो, गणपती. दिवाळी.
आणि हा सध्या जे आपण घेतोय हा जानेवारीत चालू आहे, बरोबर?
हो.
जानेवारीत जर पाहायला गेलं सर, सगळ्यात महत्त्वाचं तर आज मित्र तुमचे किती तोडे होतात?
रोज होतो तो.
डेली तोडा होतो.
रोज.
मग किती किलो माल निघतोय?
70-80 किलो, 100 किलो.
100 किलो माल निघतोय.
हो.
मला एक सांगा, 100 किलो माल जर आपल्या सगळ्या क्षेत्रामध्ये निघत असेल आणि 1 किलो कसा जातो तुमचा?
100 रुपये किलो.
100 रुपये किलो जातोय. 100 किलो रुपये समजा पैसे पकडले आपण, दररोजचा तोडा किती रुपये झाला?
10,000.
10,000 रुपयाचा तोडा, एक तोडा,
एक तोडा.
आणि तेच जर बॉक्स मध्ये भरलं तर त्याचे 20,000 होते.
त्याचेच 20,000 होतात.
हा, म्हणजे 200 रुपयाने विकतात ते, 150-200 जातो बॉक्स पॅकिंग.
काय बोलता? हा,
लेबर जास्त लागतं, लेबर अडचण आहे आपल्या इथे.
लेबर पॅकिंग जास्त लागते. असं कॅरेट मध्ये द्यायचं म्हणलं 100 ने द्यायला लागते. काय होतं, घरची माणसं कमी त्यांची, लेबर
बर,
रोज तेच तेच तेच.
अभावी काय काय.
म्हणजे हे तुम्ही जाग्या विकला आता 100 रुपये ते मिळतात, पर डेचा तोडा 10,000 रुपये, 10,000 बरोबर.
हो, हजार हजार.
10,000 गुणुले साधारण किती दिवस हा प्लॉट चालतो?
चालू झाल्यानंतर 3-3.5 महिने चालू.
3 ते 3.5 महिने.
हो.
मला एक सांगा ना, 3 महिने जरी आपला हा प्लॉट धरला आपण, पर डेचे 10,000 रुपये म्हणजे महिन्याचे 3 लाख रुपये, बरोबर सर?
हा. 3 लाख.
तर तुमचे साधारण 3 महिन्याचे पैसे किती झाले?
9 लाख.
9 लाख रुपये झाले. मला सांगा ना, याच्यासाठी जी तुम्ही डिरिंग केली, ही डिरिंग कुणाच्या जीवावर केली, म्हणजे काय वापरता तुम्ही आणि कुणाच्या याच्यावरती केली बाबा नाही हे वापरल्यानंतर मला हे मिळेलच एवढी खात्री तुम्हाला कसं काय आली?
सॉइल चार्जरच्या
अहो
साईज.
जीवावर.
हा
आताच जाऊ दे ना, ह्याच्या अगोदर 8-15 दिवसापूर्वी थंडी ह्याच्या माल थोडा कमी पडलेला.
हा
सांगतोय.
आता माल थोडा डाऊन पडल्यामुळं शिलाजीतचा खर्च थोडा आम्ही अंदाज काढला. अंदाज काढल्यावर साधारण LSQचा ह्याचा खर्च आमचा काय ते 13-14 हजार रुपये बजेट निघलं.
हा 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 बर बर,
आईला म्हणलं माल लागेल का? ते म्हणले काय एकदाच केलाय ना तर करायचा, जुगारच करायचा काय,
म्हणजे नाद केला तर पुरा करायचा.
आता ह्या वर्षी
हा पुरा
हा हा
तरी
करायचा, एवढा आपण खर्च केला
हा,
कृषी अमृत कमी टाकले, गेल्या वर्षी गुंठ्याला एक बॅग टाकली होती.
ना. हा हा
गुंठ्याला एक बॅग टाकली होती, आता किती टाकलं मॅनेजमेंटला?
हो. आता 20 पिशव्या टाकल्यात, 32 गुंठ्यात
म्हणजे तुमचं साधारण पाऊण गुंठे, पाऊण एकराला तुम्ही साधारण 20 गुण बॅगा टाकल्या.
20 बॅग टाकले.
बर, त्याच्यामध्ये आता जे नवीन खतं आलेत आपली सम्राट शक्ती आणि मिरॅकल,
हा, ते 3-3 टाकले.
ते 3-3 टाकल्या, सगळ्या 3-3 टाकल्या.
सगळं ते दिलं. आणि फंगी किनर ही सगळं सुद्धा ती सुद्धा खाली टाकून दिलं.
आणि जी वैदिकचे पुढे येतात ना सगळे, ते 3-3 टाकले.
मातीत जेवढं पोषण तेवढं जाऊ दे म्हणलं.
Root, nutri, paste, health, micro,
म्हणजे तुम्ही सम्राट शक्ती मिरॅकल बरोबर, बर,
quality सगळं टाकले, quality बिलिटी सगळं तुम्हाला मातीत दिले,
quality,
टोटली.
टोटल सेटिंग क्वालिटी सगळं दिले खाली.
सगळं सगळं सेटिंग क्वालिटी.
म्हणजे असं धरूया आपण की कृषामृतच्या 20 बॅग, सम्राट शक्ती मिरॅकलचे 3-3 बॅग, तुम्ही त्याच्यामध्ये RNPH म्हणजे रूट, न्यूट्री, हेल्थ आणि पेस्ट हे 3 क्वालिटी, सेटिंग पण, फंगी पण, म्हणजे एवढं सगळा बेसोडोस तुम्ही किती टाकला?
3-3 बॅग, क्वालिटी, सेटिंग, फंगी. हा
3-3 पुढे टाकला.
हा, अमृत जल सोडून सगळंच टाकले.
हा, तरी सगळं टाकलं त्याच्यामध्ये.
हा
परंतु तुम्ही ड्रिपने अमृत सोडलंय का?
हो, सोडले.
ते कंटिन्यू अमृत.
ड्रिपने सोडलं असं. म्हणजे सगळ्यात महत्वाचं शिकण्यासारखी गोष्ट आहे, आज जर तुम्ही साईज पाहिली मित्रांनो, आता मी तुम्हाला साईज दाखवतो माझ्या हातामध्ये, आता कमी झाली, म्हणजे ही सगळ्यात लोच फळ आहे का?
कमी झाली तरी आता साईज.
हा आता थंडीमुळे आता शेवटचे 2 महिने होत आलं ना आता.
हो.
म्हणजे विशेष आहे, हे जे फळ मी दाखवतो हे सगळ्यात लो क्वालिटीचं आहे. म्हणजे साईजला जर बघितलं तर हे सगळ्यात लहान साईज आहे.
सुरुवातीच्या काळातच महिना दीड महिना साईज जास्त राहते, नंतर नंतर प्लॉट
हा
अमृत ते शिलाजीत हे सोडलं का,
जसं व्यवस्थित चालत.
हा,
त्याच्यानंतर 8 दिवसात सेटिंग पण झाली आणि साईजला पण झाला. आता महिना झाला सोडले, त्याच्यामुळे आता परत हातावून त्याच्यावर सोडायचं.
बेसल डोसच मला वाटतंय काहीतरी 30,000च्या आसपास गेला एवढा रान.
दोन टाकल्यात,
याला
हा,
लावताना एकदा आणि मल्चिंग टाकताना एकदा, दोनदा.
म्हणजे साधारण तुमचा सुरुवातीचे 20 बॅग RNPH SSM तुमचं लीफ सेटिंग क्वालिटी
सगळं
सगळं
पार फंगीसवर टाकले, बरोबर? तो डोसाची काय कॉस्टिंग आली तुम्हाला?
40,000 पर्यंत.
तो पहिला डोस 40,000 गेला. बर बर, दुसरा डोस किती हजाराचा टाकला?
दुसरं किती हजार? 30 का 32 हजार.
काहीतरी मला वाटतं 30,000च्या आसपास गेला ते.
बर, त्याच्यामध्ये काय काय टाकलं?
हेच रिपीट
सेम सेम सेम, काही चेंज नाही करायचं,
सेमच, म्हणजे काहीच बदल नाही केला.
नाहीच काय.
बरं मला सांगा ना.
फक्त कमी कृषामृत कमी गेलं दुसऱ्या वेळेस. एवढं बेसोडसला टाकणं थोडं पॉसिबल नव्हतं एवढं.
बर बर
पहिले माती आड गेलं, त्यामुळे कृषामृत जास्त पडलं होतं.
बर, सुरुवातीला लावताना तुम्ही दोन बेसो डोस टाकला, सेकंड बेसो डोस किती महिन्यांनी टाकला?
एक महिन्यातही का 20च दिवसात कागद टाकायचे.
हा 20 दिवसामध्ये का टाकता येतो?
हा, 20 दिवसात टाक.
मग त्याच पिरियडमध्ये दुसरा टाकून दिला, म्हणजे पहिल्या डोस पासून दुसऱ्या डोसचं अंतर 20 दिवसाचं, म्हणजे 20 दिवसात परत तुम्ही एक डेअरिंग केली.
हो, 20 दिवसात. हा हो.
लोक तर बघणार वेळच काढतील, कारण तुम्ही एवढा खर्च अचानक केला. परंतु मग जो काही येणार प्रॉफिट होता मंथली 3 लाख रुपये, तो 3 लाख रुपये जर पाहायला गेले सर, आणि तुम्ही रोज जर पाहायला गेला,
एक महिन्याचं जाऊन द्या ना खर्च.
3 लाखातलं त्यांनी 20% खर्च धरला.
हा,
माती 20% खर्च करायचा, बाकी आपल्या फवारणी यासाठी चालूच आहे.
हा, आता ही माती बघा.
अरे बापरे
मुळे वर अजून खत वर आहे.
आता मला कृषी अमृत आणि मुळी बघा वरच्या वर तुम्हाला
बापरे बाप, बघा ना आता हे सगळं SSM आहे बघा.
हा,
SSM कृषी अमृत आणि मुळी बघा वर आणि मुळी
हे जे दिसतंय शेतकरी मित्रांनो, हे पूर्ण SSM दिसते बघा. आणि मुळी जर पाहिला तुम्ही बघा, मुळी बघा, बघा मी चौकशा करून दाखवतो तुम्हाला मुळीची क्वालिटी बघा. असं कुठंच पाहायला मिळणार नाही की पूर्ण मुळीवरती आहे बघा. दिसलं का तुम्हाला? बघा मुळी बघा, मूर्ती बघा, दिसले का बघा, बघा ही
साईजला
एवढी मुळी
मुळी.
त्याच्यामुळेच लगेच रोज तोडा होतोय.
आता याला सॉइल चार्ज किती गेला असं?
30 लिटर गेले आता.
30 लिटर सॉइल चार्ज गेला, म्हणजे साधारण 3 महिने, मला अंदाजे 3 महिन्याचं प्लॉट आहे, म्हणजे प्रति महिन्याला 10 लिटर सॉइल चार्ज गेला. बर, तुम्ही LSQ ची, RNP ची, शिलाजीची काय ट्रीटमेंट देताय का?
शिलाजीत महिन्यात
किती दिवसांनी देता? एक महिन्याला. साधारण एक महिन्याला देता, ती कसं देता, म्हणजे समजा किती किती प्रमाण देता?
1200 ग्रॅम
हा
ते सगळं एकराचंच प्रमाण असतं.
पुढे एकराच.
0.75 एकर क्षेत्र पण एकराचा डोस द्यायचा याला. असं नाही की बाबा 0.75 एकर क्षेत्र म्हणून त्यात कट हाणायची.
नाही, पण समजा किती देता, समजा तुमची 1200-1200 ग्रॅम देता किंवा तुम्ही 1800-1800 ग्रॅम देता, किती पुढे भिजाय घालता
हो, 1200च्या पुढे आणि त्याला दुसरा भाग आहे.
सोय
सॉइलचा? म्हणजे सॉइल त्याच्यामध्ये भिजाय घालता, सॉइल
बेजोगात.
10 एक लिटर सॉईल जाते
एका वेळेस 10 लिटर सॉइल जातात. मग मला सांगा ना की बाबा ही
त्याच्यात वेगळं, आणि प्रत्येक पाण्याला बी सॉईल वेगळं जातं.
प्रत्येक पाण्याला साईज.
आता हे जे फळ पाहतोय आपण सर मित्रांनो, हे फळ आता आपण खायला खाणार आहेत म्हणजे फोडून काय याची टेस्ट आपल्याला पाहिजे त्याच्यामध्ये सर पहा ना आणि मला सांगा काय प्रतिक्रिया. तुम्ही अशी इजी खाऊ राहिले एकदम.
शुगरचं प्रमाण एवढं
घर बघा ना.
हा घर दाखवा ना.
गर बी बघा, पाणी कमी गर जास्त,
आता हा जो घर आहे मग मित्रांनो, तुम्ही घर पाहाल त्याच्यामध्ये.
तरी अजून पिकं पकलेलं नाही, तरी शुगरचं प्रमाण एवढं आहे.
हा हा
अजून ते दुसऱ्या दिवशी तोडणार आहे. आता तोडत तोडत आलं तिथलं तोडलेले.
म्हणजे आज जर बघितलं गेलं याची क्वालिटी बघा ना, आता ही जी क्वालिटी आहे याच्यामध्ये मी स्वतःच खाऊन बघतो आता त्यामध्ये.
हा ते फळ दाखवा.
जबरदस्त. बघा आता याची क्वालिटी आणि याचा गर बऱ्यापैकी स्ट्रॉबेरीमध्ये पाणी राहतं. म्हणजे तुम्ही जर का ज्याला आपण काय म्हणतो लाचका तोडला तर त्याच्यामध्ये पाणी राहतं, परंतु तुम्हाला कुठंच पाणी नाही दिसणार बघा.
पाणी.
आणि त्याचा जर स्वाद पाहिला, स्वाद ज्याला आपण काय म्हणतो स्ट्रॉबेरी का खाल्ला जातं, आणि त्याचा वास जर पाहिला, अरे बापरे जबरदस्त.
वास येतो लगेच.
अहो एकदा खाल्ले किती खाऊ किती नाही असं होते.
हा क्या बात. आता जर तुम्ही पाहायला गेला सर, आता इकडे या. आता इकड साईडला आता हे फळ लागलेत बघा इकड साईडला. आता 1 2 3 4 आणि 5. तुम्ही याची जर क्वालिटी बघितली याची आणि त्याच्या शेजारी जर तुम्ही हा बघितला सर, साईज बघा, साईज काय जबरदस्त साईज आहे. आणि त्याची जर क्वालिटी पाहिली म्हणजे एका ठिकाणी नाही, तुम्ही जर प्रत्येक ठिकाणी बघितलं. आता इकडे जर पाहायला गेलं सर, आता याला बघा फळ किती लागले बघा.
मध्ये पण सगळे कळी झाडाच्या मधोमध.
आणि पूर्णपणे जर पाहिले मधोमध कळी, साईड तिकडे हे कळीच लागू राहिली बघा. प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही पाहिलं बघा, आता हे याचं बघा आणि तुम्ही आतमध्ये सुद्धा बघा, आता याचे फुटवे बघा. आणि तुम्हाला विशेष काय वाटेल, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला कळी लागलेली दिसेल बघा प्रत्येक ठिकाणी. म्हणजे असंख्य कळ्या आहेत त्या, म्हणजे एका ठिकाणी नाही. म्हणजे तुम्ही जर कळी मोजाय गेला तर कळीची संख्या अशी आहे, अफाट कळी संख्या बघा. ही कळी संख्या, ही फळ लागलेलं आहे, हे कळी लागलेले आहे आतमध्ये आणि साईडने सगळ्या कळ्याच दिसते त्या. म्हणजे एवढ्यातच 20 ते 25 तुमच्या कळ्या आहेत त्याच्यामध्ये, बरोबर. आता लोक तर म्हणतात SCT वैदिक वरती खर्च जास्त होतोय, कदाचित तुम्हाला 30-40 हजाराचा डोस टाकून लोकांना असं वाटलं असेल की बाबा एवढं सगळं महाग आहे. तुम्हाला काय वाटतं तुमच्या दृष्टिकोनात टेक्नॉलॉजी महाग आहे की स्वस्त आहे, काय वाटतं?
टेक्नॉलॉजी स्वस्तच आहे आणि नंतर त्रास कमी.
नंतर त्रास कमी.
औषध फवारण्याचा
फवारण्याचा खर्च कमी होतो.
हा हा
विषय काय माहिती का, आपलं लाईफ टाईम म्हणजे लाईफ वाढते.
हा
आता जर हजार रासायनिक असतं तर आता एंडला आला असता.
बर.
मर रोग हे काहीच होत नाही.
म्हणजे प्रतिक्रिया म्हणजे जी लोक घेऊन जातात तुमच्याकडून त्यांची काय प्रतिक्रिया याच्या बाबतीमध्ये?
त्यांना साईजचाच माल लागतो, बारीक माल घेतच नाही.
ते बारीक माल घेत,
नाही.
क्वालिटी पाहिजे.
क्वालिटीचाच माल घेत,
आणि टिकवण क्षमता जास्त आहे, उद्याच्याला पण खराब होत नाही, कडक आहे माल.
कडक एकदम माल आहे.
आता काल तोडलेला आज भरायचं पॅकिंग चालू आहे.
म्हणजे काय तोडला होता का तो आज,
नाही नाही, अजून हा काल बी तोडलेला आहे ना, आता बी तोडायचं चालू आहे. काल तोडलेलं भराय पॅकिंग चालू आहे.
परंतु माल खराब होत नाही,
नाही, असं दाबलं तरी मग काहीच होत नाही.
काहीच होत नाही एवढी म्हणजे त्याच्यामध्ये. आणि खाताना एकदम क्रंची पण आहे आणि कडक पण आहे, बरोबर आहे का नाही? मला सांगा आता तुमच्या हातात जे हे दिसतंय सगळं सोनं पर डे 10,000 रुपये कमवू शकता. मला सांगा नोकरीत तरी पगार आहे का? मग आज जर तुम्हाला व्यवसाय तुम्हाला एवढा मोठा करायचा असेल तर वैदिक शिवाय तुम्हाला पर्याय नाहीये.
3 महिने काम करायचं, 9 महिने फिरायचं, परत लावायचं.
क्या बात आहे,
5 लाख रुपये नीट प्रॉफिट आहे. नेट प्रॉफिट सगळा खर्च गड्यांचं बायांचं सगळं जरी गेलं तरी मार्केटला
एकदम आणि अरे शिवराय ना त्यांना तोडताना मी आनंद आहे.
5 लाख रुपये आजच्या मार्केटला कशात ही सहजासहजी मिळत नाही.
हा
तुम्हाला सांगतो हा बरं का सर, हा एक व्यक्ती हा 12 एकर क्षेत्र एकटा होता, गडी नाही कुठलं काय, फक्त असं नियोजनबद्ध कार्यक्रम असतो.
बर, किती महिने? 6 महिने. हा काय बोलता, काहीच नाहीये.
ही आहे स्टेजला तर दुसरं त्या स्टेजला, हे झालं की एकाच उतरून सगळं एकदम नाही राहायचं.
मला सांगा ना, ही जर समजा स्ट्रॉबेरीचा प्लॉट आपला केमिकलवर असता तर काय आज परिस्थिती काय असते?
केलंच नसतं.
म्हणजे प्लॉटच केला नसता.
हा हा.
पहिले रिक्सच घेतली नसते, डिरेक्टच नको करायला म्हणलं असतं, परत एवढे ताकद.
क्या बात आहे, करायचं म्हणजे आज जरी सगळं विशाल जर पाहिलं सगळीकडे स्ट्रॉबेरी जर पाहिले आज सगळ्यात महत्वाचे याच्या मागे सगळ्यात मोठं रहस्य आहे ते असेल डोसचं आणि शिलाजी ट्रीटमेंटचं, बरोबर आहे का नाही?
पाया मग
पाया मजबूत आहे त्याच्यामध्ये. म्हणजे एकंदरीत आपण सगळी जर पाहायला गेलं तर आज आपल्याला हे सिद्ध होतं इथं या प्लॉटवरती की कुठलीही व्हरायटी, कोणतंही पीक कोणत्याही वातावरणामध्ये आपण घेऊ शकतो. फक्त त्याला एकच गोष्ट आहे, मातीचा सेंद्रिय कार्बन वाढवणं.
नाजूक पीक रासायनिक वर परत.
अगदी बरोबर. ओके, तुम्हाला मार्गदर्शन कपिल सर करतील, बरोबर? सर नमस्कार, तुमचा परिचय आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार, माझं नाव आहे कपिल अरविंद शितोळे. मी दौंड तालुका खडकीजर आहे. दौंड तालुक्याचं आपलं पूर्ण काम पाहतो. त्यांना मार्गदर्शन माझ्याकडनं आहे. माझा मोबाईल नंबर आहे 9925072371.
ओके, खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you.